जय ज्योती जय क्रांतीच्या गजरामध्ये राशीन येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. राशीन येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला यावेळी पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला देखील यावेळी अभिवादन करून वंदन करण्यात आले. या सर्व महापुरुषांना अभिवादन करून या रॅलीचे महात्मा ज्योतिराव फुले चौकामध्ये आगमन झाले. त्यानंतर कर्जत विभागाचे पोलीस अधिकारी DYSP Wakhare साहेब यांच्या हस्ते यावेळी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या हस्ते अभिवादन पूजन करण्यात आले. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले संघटनेच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. राशीन परिसरातील विविध शाळांमध्ये यावेळी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्त विविध शाळांमध्ये वह्यांचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त राशीन येथीलच यशोदानंद गोशाळेस अशोक सायकर यांच्या वतीने जयंतीच्या निमित्त 5 टन ऊस देण्यात आला.
महात्मा ज्योतिराव फुल्यांचा जय असो. जय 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 ज्योती, जय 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 क्रांती. क्रांती सूर्य ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचा जय असो.
त्यानंतर रात्री क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त खास आकर्षक असणारे बँड पथकाच्या चालावरती मिरवणुकीचे आगमन झाले. अतिशय देखण्या स्वरूपाची ही मिरवणूक राशीन येथे खूप मोठ्या उत्साहामध्ये पार पडण्यात आली. यावेळी मुलांची वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. अनेक बालगोपालांनी या वेशभूषा स्पर्धेमध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीमाई फुले यांच्या वेशभूषा परिधान करून आपले या वेशभूषे स्पर्धेमध्ये सहभाग नोंदविला. खूप छान अशा देखण्या स्वरूपाची ही मिरवणूक राशीन येथे प्रथमच अशा पद्धतीने आकर्षक ठरली गेल्यामुळे ही मिरवणूक पाहण्यासाठी अनेक राशीन परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
प्रतिनिधी मिलिंद राऊत, आपला आवाज आपली बातमी, राशीन.